नमस्ते, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या आठवड्यात बार्शी तालुक्यातील जामगाव आणि कुसळंबच्या दरम्यान जी वानेवाडी पाटी आहे तेथील निर्जन शेतात एक क्रेटा या क कंपनीची आलिशान चार चाकीमध्ये गर्भनिदानाचे साहित्य पोलिसांना आढळून आलं आणि जवळपास एकावन्न गोळ्याची पाकिटं की जी की गर्भपातासाठी गोळ्या वापरल्या जातात ती आढळून आली. या प्रकरणी पोलिसांनी माढा तालुक्यातील मसूद नामक तोते या डॉक्टरला अटक केली केली आणि गर्भपात निदानाचं रॅकेट उघडकीस आणलं. या प्रकरणी आत्तापर्यंत सहा जणांना अटक झालेली आहे आणि हे रॅकेट जणू काही महाराष्ट्रभर आहे की काय अशी शंका घेण्याइतपत वाव आहे. मात्र प्रत्यक्षदर्शनी आणि त्या परिसरातील लोकांच्या मते ही क्रेटा गाडी वानेवाडी पाटी पाटीच्या तिथं त्या रस्त्याच्या बाजूला नव्हती, तर ही जामगाव येथे असलेल्या एका लोकनाट्य कला केंद्राच्या आव कंपाऊंडमध्ये गाडी होती. त्या गाडीत सोनोग्राफी यंत्र होतं, तिथं तिथंच तपासणी होत होती. मग खरं नेमकं काय हा आता नागरिकांचा सवाल आहे. पोलीस ही प्रकरण दडपण्यासाठी किंवा कोणाला वाचविण्यासाठी घटनास्थळ बदल बदलतं आहे की काय अशी शंका लोक उपस्थित करीत आहेत. तसं पाहिलं तर पार चौफुल्यापासून ते एडशीपर्यंत जे लोकनाट्य कला केंद्र आहे त्या लोकनाट्य कला केंद्रात कलेपेक्षा इतरच व्यवसायाला ते पूरक आहेत की काय अशी शंका येण्याइतपत वातावरण आता तयार झालेलं आहे. कारण परवा शे काही दिवसापूर्वी शेटफळ येथील लोकनाट्य कला केंद्राच्या तिथं एक दुर्दैवी घटना घडली होती. त्याचप्रमाणे येडशी येथील साई कला केंद्रात एक रोईभर येथील कांबे नामक एका युवकानं आत्महत्या तेथील नर्तिकेच्या नादाला लागून केली होती. तर तिकडं पारगाव नजीकच्या तुळजाभवानी लोकनाट्य कला केंद्रातील एका नर्तिकेच्या ब्लॅकमेलिंगमुळं गेवराई तालुक्यातील उपसरपंच बर्गे याला बार्शी तालुक्यातील सासुरे शिवारात आपल्याच गाडीत आत्महत्या करण्याचा केले त्याने केली होती. असे प्रकार घडलेले आहेत. तर चोराखळी नजीकच्या महाकाली कालिका या कला केंद्रात सतत भांडणं, पार बंदुकीच्या ह्याच्यापर्यंत तिथं वाद विकोपाला जातात, अशा घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं लोकनाट्य कला केंद्रात नेमकं घड चाललंय तरी काय, चालतंय तरी काय? इथं लोककलेला वा वाव दिला जातो, लोककला सादर केली जाते का त्या नर्तिकेच्या लुगड्याच्या पदराआड दुसरेच धंदे होतात, अशी शंका येण्याइतपत या घटना घडत आहेत. परवा जी जामगाव नजीकच्या लोकनाट्य कला केंद्रात ही क्रेटा गाडी गर्भपात निदानाची होत होतं, त्यावरून त्याला हे होत होतं. त्या फिरत्या गर्भपात निदान केंद्रात गर्भपात गर्भ काय आहे ती स्पष्ट झाल्यानंतर सदरील महिलेचा गर्भपात वैराग येथील एका मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात येत असल्याची पण पोलीस तपासात उघड झालं आहे. वैराग त्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे हॉस्पिटलच्या संबंधितांना पण पोलिसांनी अटक केली आहे. तसं पाहिलं तर गेल्या दोन तीन वर्षापासून बार्शी, माढा, परांडा, करमाळा या तालुक्याच्या परिसरात फिरती गर्भनि निदान केंद्र सतत आढळून आल्याच्या बातम्या येत असतात. काही ठिकाणी छापेही पडले आहेत, काहींना अटक पण केली. मग ह्याच भागात ही फिरती गर्भ निदान केंद्र का आहे? याला कोण प्रोत्साहन देत आहे? कोणाचं ह्या याच्या पाठीशी हात आहे? याचा शोध आता आरोग्य विभाग, पोलीस यंत्रणेने घ्यावा लागेल आणि भ्रूणहत्या थांबवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकावं लागेल, एवढं मात्र नक्की.
आज चौदा जानेवारी मकर संक्रांत आणि बरोबर याच दिवशी पूर्वीच्या मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार पण झालेला होता. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आज मोठ कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यानिमित्तानं मराठ छत्रपती संभाजीनगर येथील विद्यापीठाचा विद्यापीठातील इमारती आणि धाराशिव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा उपविभागाची इमारत या विद्युत रोषणाई यावर विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. उद्या म्हणजे आज चौदा जानेवारी निमित्त विद्यापीठ आणि विद्यापीठ उपकेंद्रात विद्यापीठ नामविस्तारचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. आमचे मित्र आणि खामगाव तालुका जिल्हा धाराशिव येथील लेखक शाहू पाटोळे यांचं एका दशकापूर्वी त्यांनी मराठीत लिहिलेल्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या खाद्य दलितांच्या खाद्यविषयक पुस्तकाचा दोन वर्षा दोन तीन वर्षापूर्वी इंग्रजीत पण अनुवाद झाला होता. मुंबईतील भूषण कोरगावकर यांनी या अन्न हे हे अपूर्ण ब्रह्मचा इंग्रजीत दलित किचन्स इन मराठवाडा या नावानं इंग्रजीत अनुवाद केला होता आणि कूपर्स या प प्रकाश जागतिक प्रकाशन संस्थेने पुस्तक प्रकाशित केलं होतं. या पुस्तकाचा जगभरात मोठा गवगाव झालेला आहे. आता याच पुस्तकाचं तमिळ भाषेत अनुवाद झालेला असून तमिळ भाषेतील अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकाचं लवकरच प्रकाशन होणार आहे. तमिळमध्ये तमिळ भाषिक नामवंत लेखकानं हा अनुवाद केला असून त्यांच्याच प्रकाशन संस्थेनं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. या पुस्तकालाही आता कसा प्रतिसाद मिळतोय हे आपल्याला लवकरच कळून येणार असून उद्यापासून शाहू पटोळे मुंबई येथील सालून या मॉलमध्ये आपल्या अण्णा हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकाच्या बद्दल वाचकांशी संवाद साधणार आहेत. हा कार्यक्रम सशुल्क वाचकांसाठी असणार आहे. आता हा कार्य कार्यक्रम उद्या झाल्यानंतर पण त्याचा पण आढावा लवकरच घेऊ. आज आपण आता इथंच थांबतोय. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.